D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
अकोल्यातील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण समाजमन हादरले. या घटनेच्या निषेधार्थ आणि पीडितेला न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी घाटंजी शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज दुपारी विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आलं. जयस्तंभ चौकातून निघालेल्या या मोर्चात हजारो महिला, पुरुष, तरुण वर्ग, समाज बांधव तसेच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले. मुसळधार पावसातही बलात्काराला तात्काळ फाशी द्या, हिंदू समाज जागा हो, अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेलं. मोर्चेकऱ्यांनी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात अत्याचारी नराधमावर जलदगती न्यायालयात खटला चालवून तातडीनं फाशीची शिक्षा सुनावावी अशी ठाम मागणी करण्यात आली. संपूर्ण मोर्चा अनुशासित वातावरणात पार पडला असून समाजातील सर्व घटकांनी एक दिलाने पीडितेला न्याय मिळावा यासाठी ठाम भूमिका घेतली आहे. डीएन न्यूज मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी नितीन कुरमेरकर यांची रिपोर्ट.
अशा राक्षसी अवतारामुळे आज आपल्या घरातील महिला सुरक्षित नाहीये आणि न्याय मिळवण्यासाठी आपल्या महिलांना महिलांना न्याय मिळवण्यासाठी जर आपल्याला अशा मोर्चामध्ये उतरावं लागत असेल तर आपल्या न्यायपालिकेने यावर चांगले उपा चांगले कायदे काढून नराधमाला चांगली फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.